नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपले सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जी पोळा अमावस्या फवारणी आहे, निश्चितच भरपूर पिकांवरती या फवारण्याचं स्प्रे करणं गरजेचं आहे. निश्चितच आज आपण सोयाबीन पिकावरती या ठिकाणी आपल्याला काप जी फवारणी आहे, निश्चितच पोळा पोळा अमावस्याची जी फवारणी होते याच्यामध्ये अळी असेल, अंडी आहे, करपा आहे, तांबेरा आहे, या सर्वांसाठी ही महत्त्वाची फवारणी आहे की ही फवारणी आपल्याला फायदेशीर राहणार आहे. कोणकोणते कीटकनाशक बुरशीनाशक या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तरी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत तर या ठिकाणी आपल्याला जे पोळा अमावस्या फवारणी म्हणतो, तर निश्चित या ठिकाणी हा तुम्हाला आळीचा प्रादुर्भाव दिसतोय. आळी असेल किंवा अंडी आहे, पाकुळी आहे, ही चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी साठलेले दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला आळी पण गेली पाहिजे, अंडी पण गेली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी सिजेंटा कंपनीचं किरोक्रॉन, अर्थात या ठिकाणी प्रोफेनोफॉस फिफ्टी पर्सेंटमध्ये, म्हणजे जो आळीला पण काम करेल आणि अंडीनाशक म्हणून पण काम करेल, तर या ठिकाणी पा काम करून घ्यायचे. त्याच्यानंतर बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी आता पापडी लागलेली आहे, कुठेतरी तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा होणार आहे, तांबेरा रोगाची सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी स्वाधीन एक्सेल क्रॉप केअरचं स्वाधीन आहे, तीन ग्राम प्रति लिटर म्हणजे साधारणपणे पन्नास ग्राम प्रतिपंपाला याप्रमाणे स्प्रे करायचे. त्याचबरोबर किरोक्रॉन पन्नास एम एल प्रतिपंप. आणि विशेष म्हणजे अजून कुठं ना कुठं तरी आपल्याला फुलं लागली पाहिजे, म्हणजे शेंगा वाढल्या पाहिजे. म्हणजे या ठिकाणी स्वरूप ॲग्रोकेमिकलचं फेमिग्रो जो आहे तो या ठिकाणी वापरून घ्यायचा आणि स्टिकर वापरायचे. हे चारच मॉलिक्युल जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कंटिन्युटी वापरून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती रिझल्ट मिळवायचे. निश्चितच जी पोळा अमावस्याची जी फवारणी आहे ते या पोळा अमावस्याच्या फवारणीसाठी आपल्याला ही फवारणी निश्चितच फायदेशीर आहे आणि निश्चितच आपल्याला त्याच्या उत्पादन आपल्याला शंभर टक्के चांगलं मिळण्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. निश्चितच ही पोळा अमावस्याची फवारणी आपल्याला फायदेशीर ठरावी यासाठी निश्चितच हा याच्या माध्यमातून ही फवारणी आपल्याला करून घ्या. निश्चितच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना पाठवली नसेल तर निश्चितच पाठवू शकता. आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.